नमस्कार, मी संकेत जाधव, सिद्धिविनायक अकॅडमीचा सहसंचालक. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेचा एक अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, तो म्हणजे प्राण्यांची डोके व पायांची संख्या याबद्दलचा अभ्यास करणार आहोत. तर परीक्षेमध्ये दरवर्षी यावर जवळपास एक क्वेश्चन तरी असतोच. प्रत्येक वेळेस तुम्हाला प्राण्यांच्या एकूण डोक्यांची व एकूण पायांची संख्या दिलेली असते आणि त्यामध्ये तुम्हाला दोन पायांवाले किती प्राणी आहेत किंवा चार पायांवाले किती प्राणी आहेत असा क्वेश्चन विचारला जातो. तर यामध्ये तुम्ही हा एक फॉर्म्युला वापरून कुठलेही चार पायांवाले प्राणी काढू शकता. फॉर्म्युला आहे एल छेद दोन वजा एच. तर यामध्ये एल आणि एच म्हणजे काय, तर एल म्हणजे लेग्स, एकूण पायांची संख्या, आणि एच म्हणजेच हेड, एकूण डोक्यांची संख्या. तर हा फॉर्म्युला वापरून तुम्ही कुठलेही चार पायांवाले प्राणी काढू शकता. तर कसे ते आपण एका उदाहरणावरून बघूया. तर बघा, उदाहरणात काय दिलंय, एका प्राणी संग्रहालयात काही हरिण व काही मोर आहेत. ठीक आहे, तर त्यांची एकूण पायांची संख्या एकशे बारा आहे. म्हणजे हरिण व मोर यांचे एकूण पाय मिळून एकशे बारा आहेत आणि त्यांच्या एकूण डोक्यांची संख्या चाळीस आहे. म्हणजे दोघांची संख्या मिळून एकूण डोके चाळीस आहेत. तर एकूण हरिणांची संख्या किती? तुम्हाला फक्त हरिणांची संख्या विचारली आहे, म्हणजे चार पायावाल्या प्राण्यांची संख्या विचारली आहे. मग काय करायचं, लावा आपला फॉर्म्युला. फॉर्म्युला काय म्हणतो, चार पायांवाले प्राणी बरोबर एल छेद दोन वजा एच. एल म्हणजे काय, एकूण पाय. एकूण पाय किती दिले तुम्हाला, एकशे बारा. म्हणजे यामध्ये आपले एल झाले एकशे बारा आणि एच म्हणजे एकूण डोक्यांची संख्या किती दिलेत, एकूण डोक्यांची संख्या आहे चाळीस. एच म्हणजे झालं चाळीस. आता याला ठेवायचं फॉर्म्युल्यामध्ये. फॉर्म्युला काय आहे आपला, एल छेद दोन वजा एच. चार पायांवाले प्राणी आपल्याला यामधून मिळतात. चार चार पायांवाला प्राणी कुठला आहे यामध्ये, मोर आणि हरिणांमध्ये, तर हरिण आहेत. तर यावरून आपल्याला हरिणांची संख्या मिळणार आहे. बघा मग एल किती आहेत एकूण पाय, एकशे बारा. मग एकशे बारा छेदामध्ये दोन वजा एच म्हणजे एकूण डोके जे की आहेत चाळीस. आता याला सोडवा, दोन ने अकराला बे पंच दहा, एक उरला बारा झाले, बे सख बारा म्हणजे किती झाले छप्पन्न आणि वजा चाळीस. मग छप्पन्न वजा चाळीस म्हणजे तुमचं उत्तर आलंय सोळा. आणि हीच झाली तुमची चार पायांवाल्या प्राण्यांची संख्या म्हणजेच हरिणांची संख्या. म्हणजेच या प्राणी संग्रहालयात एकूण सोळा हरिण आहेत. जर तुम्हाला मोरांची संख्या विचारली असती तर आता बघा, एकूण डोके चाळीस म्हणजे एकूण प्राणी आहेत चाळीस, त्यापैकी सोळा हरिण आहेत, तर मोर किती, मग चाळीस मधून सोळा हरिण असतील तर उरलेले मोर असतील. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे, एका शेतात काही गायी व काही गुराखी आहेत. गुराखी म्हणजेच गाय राखणारा व्यक्ती. ठीक आहे, तर काही गायी व काही गुराखी आहेत, त्यांची एकूण डोके बत्तीस आहेत. एकूण डोक्यांची संख्या किती दिली तुम्हाला, बत्तीस, आणि एकूण पायांची संख्या शंभर आहे. शंभर पाय आहेत दोघांचे मिळून.
तर त्या शेतात एकूण किती गायी असतील? तुम्हाला गायींची संख्या विचारली आहे. ठीक आहे, बघा मग एकूण डोके म्हणजे एच दिले आहेत तुम्हाला बत्तीस आणि एकूण पाय म्हणजे एल किती दिले आहेत? शंभर. आता आपल्याला गायींची संख्या विचारली म्हणजे चार पायांवाल्या प्राण्यांची संख्या विचारली. काय आहे फॉर्म्युला मग चार पायांवाले प्राणी काढण्याचा? एल छेद दोन वजा एच. ठेवा आता एल किती आहे तुमचे? पाय शंभर, मग शंभर छेदामध्ये दोन वजा एकूण डोके किती दिले आहेत तर बत्तीस. मग शंभरला जर दोन ने भागितलं म्हणजे शंभरचे अर्धे केले तर किती होतात? पन्नास. मग इथं राहिलं पन्नास वजा बत्तीस म्हणजेच किती? अठरा. म्हणजे या शेतामध्ये एकूण गायी किती आहेत तर अठरा गायी आहेत. आता जर समजा गुराखी विचारलं असतं तर एकूण डोके बघायचे. एकूण डोके किती होते तुमचे? बत्तीस. मग या बत्तीस पैकी गायी किती आल्या तुमच्या? अठरा. मग अठरा गायी आहेत. मग या अठरा गायी व्यतिरिक्त बत्तीस पैकी अठरा सोडून बाकीचे गुराखी असतील. मग ही वजाबाकी पूर्ण करायची. मग बारा मधून आठ गेले किती राहिले? चार. आणि दोन मधून एक गेल्यास एक. म्हणजे जर गुराख्यांची संख्या विचारली असती किंवा दोन पायांवाल्या कुठल्याही प्राण्याची संख्या विचारली तर ती आली असती तुमची चौदा. त्यानंतर तिसरा आणि शेवटचा प्रश्न, एका प्राणी संग्रहालयात काही हत्ती व काही बदक आहेत. काही हत्ती व काही बदक. हत्ती म्हणजे चार पायांवाला प्राणी आणि बदक म्हणजे दोन पायांवाला. त्यांची एकूण पायांची संख्या दिली आहे तुम्हाला दोनशे आणि एकूण डोक्यांची संख्या दिली आहे ऐंशी. आणि तुम्हाला विचारलं काय आहे, त्या प्राणी संग्रहालयात एकूण किती बदक असतील. एकूण बदक म्हणजे दोन पायांवाला प्राणी विचारलेला आहे. ठीक आहे, तर काय करायचं मग, पहिले तर आपला चार पायांवाला प्राणी काढून घ्यायचे आपल्याला. काय होता फॉर्म्युला चार पायांवाले प्राणी काढण्याचा? एल छेद दोन वजा एच. एल म्हणजे एकूण पाय, एकूण पाय किती आहेत? दोनशे. मग दोनशे भागिले दोन वजा एच म्हणजे एकूण डोके, एकूण डोक्यांची संख्या किती आहे तर ऐंशी. मग दोनशे भागिले दोन म्हणजे दोनशेचे अर्धे किती होतात तर शंभर होतात. मग काय राहिले इथं? शंभर वजा ऐंशी म्हणजे किती झाले? वीस. ही कोणत्या प्राण्यांची संख्या आहे? चार पायांवाल्या म्हणजेच हत्तींची संख्या, हत्ती झाले वीस. ठीक आहे, आता आपल्याला विचारलेलं बदक आहे. मग बदक कसं काढतो आपण? एकूण डोक्यांची संख्या जी होती ऐंशी, त्यामधून वीस हत्ती होते, तर जेवढे चार पायांवाले प्राणी आहेत तेवढे जर आपण वजा केले तर येणारं उत्तर हेच आपलं दोन पायांवाले प्राणी म्हणजेच बदकांची संख्या असणार आहे. मग एकूण बदक किती होतील तुमचे तर साठ. तर अशा प्रकारे तुम्ही कुठल्याही प्राण्यांचे म्हणजे चार पायांवाले आणि दोन पायांवाले प्राणी किती आहेत त्यांची संख्या या एका फॉर्म्युल्यावरून काढू शकता. फॉर्म्युला कुठला आहे? एल छेद दोन वजा एच.